नमस्कार मित्रांनो, मी ओमकार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, एवढ्या दिवस आपण ज्या दिवसाची वाट बघत होतो, तर मी पण आणि मी पण तो दिवस आला आहे. म्हणजे आज 3 तारीख आहे, आजपासून दसरा सुरू होतोय. तर 3 तारखे तुम्हाला दाखवतो, दुकानं खूप सारे आलेत. परत मी बघितला होता पूर्ण एम्प्टी होता, म्हणजे रिकामा रिकामा होता, आता पूर्ण भरला आहे. तिथे जातो आणि तुम्हाला दाखवतो. आणि आपले मंदिराचे व्हिडिओ अपलोड झाले Kokani vlogger Omkar 01 या आपल्या Instagram IDला जाऊन चेक करा, आवडली तर लाईक करा. तर बघूया आता जातो आहे. आणि कालचा ब्लॉग अपलोड पण झाला आहे, तो पण जाऊन बघा. बघू आता जाऊन. आणि पाळी आमची म्हणजे 2 दिवस आहे. आज पाळी 3 तारखेला, म्हणजे आज 8 वाजता चालू झाली आमची पाळी आणि ती 4 तारखेला 10 वाजता, म्हणजे रात्री आमची पाळी संपल. आज दिवसभर मी मंदिरातच असणार आहे आणि दिवसभरात मी काय काय करतो काय नाही करतो ते सगळं तुम्हाला दाखवणार मी आज. तर ब्लॉगमध्ये बनून राहा. आवडला ब्लॉग तर नक्कीच लाईक करा आणि सबस्क्राईब करा, सपोर्ट करा तुमच्या भावाला. तर जातोय आता. दीपराजला कॉल लावला होता, दीपराज कुठं कॉलेजला गेला आहे, तो बोलला येतो मी थोड्या वेळात. तर बघूया आता जातोय. हे बघा मित्रांनो, मी जस्ट आता पोचलो आहे. बघा तुम्हाला दिसत असेल सगळे दुकानं लागलेत ते. हे बघा इकडे लाईन पूर्ण ओटीची आहे. हे बघा ताई, ही पण आहे स्वाती, डोळ्याला काय केलाय? हे बघा, ही पूर्ण लाईन इकडे ओटीची आहे. तुम्ही पहिले बघितलात तर तेव्हा काय पूर्ण एम्प्टी होता, आता पूर्ण भरलंय. हे बघा या साईडला पण, आणि इथं पण बघा काम चालू चालू आहे. हे बघा, हे बघा, हे बघा इकडे अजून काम बाकी आहे, बाकी सगळं पॅक झालं आहे. तुम्हाला दिसत असेल व्यवस्थित. हे बघा, आणि थोडंफार काम बाकी आहे. हे बघा, तुम्हाला रात्री पूर्ण बघायला भेटेल व्यवस्थित. रात्री पण मी तुम्हाला दाखवेन, एकदा राऊंड अप करून दाखवेन. हे बघा, हे बघा इकडे जवळपास 94 दुकान आहेत यंदा, रेकॉर्ड तोड, दरवर्षीपेक्षा जास्त आहे. बघा तुम्ही बघितलात किती दुकान आहेत ते, जवळपास 94 दुकान आहेत. आता मंदिरात जातोय मी, मग मंदिरातला आपण आतमधला पण व्ह्यू दाखवतो. एक मिनिट. तर मित्रांनो हे बघा, मी जस्ट आता मंदिरात आलोय आतमध्ये. तुम्हाला दिसत असेल व्यवस्थित मंदिर बघा कसलं कडक वाटतोय, खतरनाक एकदम. हे बघा, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असालच.
इकडे बॅक साईडचा व्ह्यू आहे पूर्ण. हे बघा, तुम्ही तुम्हाला दाखवतो एक मिनिट पूर्ण आतमधला व्ह्यू, म्हणजे डेकोरेशन कंप्लीट झालं आहे ते पण दाखवतो तुम्हाला. दाखवता हे बघा, मंदिर असा कडक वाटतो एकदम. अजून चालूच आहे काम तरी पण. बॅक साईडला जातो तुम्हाला दाखवतो एक मिनिट. हे बघा, इकडचं पण डेकोरेशन कंप्लीट झालं आहे. तुम्ही पहिला बघितलात व्हिडिओमध्ये, परत एकदा बघा, आतमध्ये जाऊन दाखवतो. हे बघा, हे बॅक साईड बघतो असू दे. हा पूर्ण असा व्ह्यू आहे. तर इथं सगळे प्रसादीचा का म्हणजे वाट्याचा कार्यक्रम इथे चालू आहे. देणगी कक्ष इथे आहे बघा. हा देणगी द्यायची असेल तर इथे या.
ये लड्डू का कितना है भाई?
हे बघा, आणि प्रसाद पण तुम्हाला इथे भेटेल. तर मित्र तुम्ही बघताय लाईन पण पाया पडायला सुरुवात झाली बघा, लोक यायला सुरुवात झाली, लहान मुलं पण. हे बघा, अजून बाहेरचं काम आहे ते करताय. हे बघा इकडे या साईड तुम्ही एक व्ह्यू बघा, रात्री तुम्हाला पूर्ण भरलेलं दिसेल, त्याचा एक व्हिडिओ दाखवेन मी तुम्हाला. हे बघा, हे बघा, ओटी भरायला पण सुरुवात झाली, तुम्हाला दिसत असेल व्यवस्थित सगळं. आता बाहेर जातो, बाहेरचं दुकान मला दाखवतो, म्हणजे एक साईडचं दाखवलं, एक साईडचं दाखवायचं राहिलं आहे, ते पण दाखवतो जाऊन. हे बघा सगळी. तर मित्रांनो दीपराज कॉलेजला गेला नाही, हा बघा मंदिरातच होता, कॉलेजला जाऊन आलाय म्हणतोय तो. आता जातोय दीपराजला कवर घ्यायचं वाटतं, दीपराजचा कवर आणायला जातो. आणि आज 3 वाजता शासकीय सलामी आहे आपल्या देवीला, ते पण मी तुम्हाला दाखवेन याच ब्लॉगमध्ये. हां, तुम्ही फक्त शेवटपर्यंत हा ब्लॉग बघत राहा. समोरचा जो ग्राउंड होता मी तुम्हाला बोललो होतो तो रिकामा असतो, तो पण पूर्ण भरलाय दुकानाने, तो पण मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, रात्री तर खूप गर्दी असणार आहे, तुम्हाला दाखवतो. त्या साईडला पण ओटीची दुकान आहे, ते पण तुम्हाला दाखवतो. चले एक मिनिट, तुम्हाला दाखवतो ओटीची दुकान त्या साईडला पण आहेत. हे बघा, या साईडला पण ओटीची दुकान आहे सगळी. हे बघा, पूर्ण ओटीची दुकान आहे सगळी इकडे. हे बघा इकडे पूर्ण ओटीची दुकान इकडे आणि खेळण्यांचे पण आहेत. हे बघा, तुम्हाला दिसत असेल इथे. हे बघा इकडे, तर तिकडे. हे बघा, हा इकडून जे एंट्री आहे गाड्यांना, आणि हा बाकी इकडे पूर्ण ओटीने भरला आहे. हे बघा, इथे पण ओटी, सगळे ओटीनेच आलं. इथे काय हे आहेच अजून. हे बघा, रात्री खूप गर्दी असणार आहे. तर मित्रांनो तुम्ही बघितलात तर रात्री खूप गर्दी असेल, ते पण मी तुम्हाला दाखवतो. आता ठीक आहे, एवढी गर्दी नाही, अजून चालू आहे. बाय. दुकान कुठे गेला? ते गेला. तर मित्रांनो नवीन गाडी आजच आणलेली आहे बघा. इथं बघा, जी पूजा चालली आहे. हे बघा. तर मित्रांनो तुम्ही बघितलात 94 दुकानं होती आणि आज सकाळी 6 वाजलेत, म्हणजे टोटल असे 100 दुकानं झालेत. आणि किती गर्दी होती तुम्ही बघितलं, म्हणजे आता गर्दी कमी आहे, रात्री तुम्हाला गर्दी बघायला भेटेल. मी तुम्हाला दाखवेन एक नाईटचा व्ह्यू. आता मी घरी आलोय, म्हणजे आता जेवतो आणि रिटर्न जातो मंदिरात. असे पाळीचा पप्पा आहेत तिथे, काही टेन्शन नाही. आता व्हिडिओ काढले आणि आता आलोय घरी. मित्रांनो मगाशी घरी गेलो होतो, आता रिटर्न आलो मंदिरात. म्हणजे थोड्या वेळात आता सलामी द्यायला सुरुवात करतील, म्हणजे देतील. आता 2:30 वाजले, आता नाक्यावरती जातोय, नाक्यावरचं एक काम आहे तो करतो आणि मग येतो. केस उडतायत. मित्रांनो भरण्यातलं काम झालंय नाक्यावरचं, आता आलोय इथे मंदिरात रिटर्न. थोड्या वेळात सलामी देतील, शासकीय सलामी, ते मी तुम्हाला दाखवतो. पप्पा हे बघा, पप्पा आता जातात घरी, आता मी थांबणार आहे. सकाळी 8 वाजता आले होते पप्पा, आता जातात घरी जेवायला.
मी थांबतो इथे व्हिडिओ. तर मित्रांनो आताच मी जस्ट आतमध्ये आलो आहे बघा, सगळेजण वाडीतले उत्सव कमिटी मेंबर बघा शैलेश आणि प्रशांत इकडे आतमध्ये आहे बघा. तर मित्रांनो सगळी तयारी आता सुरू झाली सलामीची. बघा हे बघा, थोड्या वेळात तुम्हाला बघायला भेटेल.
नयनरम्य सोहळा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. आपण त्याची साक्षीदार होणार आहोत.
हे बघा थोड्या वेळात सलामी देतील, ती व्हिडिओ मी तुम्हाला दाखवेन. आता तयारी चालू झाली, तिकडे पोलीस पण आलेत आणि बाकी सगळे इकडे. हे बघा थोड्या वेळात सुरुवात करतील.
शासनाच्या वतीने देवीला दिली जाणारी ही सलामी आपल्या देवीप्रती असलेल्या अपार आदरभावाची आणि आस्थेची प्रतीक आहे.
हे बघा
त्या मंगल सोहळ्यात उपस्थित सर्व मान्यवर अधिकारी यांचं पुन्हा एकदा
सन्माननीय गार्ड सावधान. सन्माननीय गार्ड जनरल सलूट सलामे शस्त्र. सन्माननीय गार्ड बाजू शस्त्र. सन्माननीय गार्ड बगल शस्त्र. सन्माननीय गार्ड विसर्जन.
तर मित्रांनो तुम्ही बघितलात, सलामी देऊन झाली आता देवीला. शासकीय सलामी दरवर्षी शाळाप्रमाणे. हे बघा
विनंती करतो की पोलीस स्टेशन
मित्रांनो 5:45 वाजलेत, आत्ता चालू मंदिरातनं. आता चेंज करतो आणि रिटर्न जातो. आणि आता आरती लाईव्ह करणार आहे, ते तुम्हाला बघायला भेटेल काळके मंदिर चॅनल आपला यूट्यूबला त्याला, आणि सिनेमॅटिक व्हिडिओ पण बघायला भेटेल. आता घरी जातो, चेंज करतो आणि रिटर्न मंदिरात येतो. मित्रांनो आपल्याला मंदिरात यायला उशीर झाला, उशिरा पोचलो. हे बघा मी पोचलो तेव्हा आरती चालू झाली होती. हे बघा तुम्हाला दिसत असेल व्यवस्थित सगळं.
तर मित्रांनो आता मी आलो आहे मंदिरात, तुम्हाला एक रात्रीचा व्ह्यू दाखवतो, म्हणजे बोललो होतो एक रात्रीचा व्ह्यू दाखवेन. आपण एक मिनिट, पूर्ण भरलाय हे बघा, पूर्ण पॅक झालंय बघा. तर मित्रांनो आता 8:45 वाजले, तर थोड्या वेळात जागतिक नृत्य स्टार्ट होईल आणि सगळी कामं झालीत. आणि बाकी मागे मग चिराग दिसत असेल आणि हा शैलेश, इकडे दीपराज आहे आणि इकडे बावल आहे. तर मित्रांनो सगळं काम झालंय, सगळं व्यवस्थित झालंय, व्हिडिओ पण व्यवस्थित शूट झालाय. आता शेवटचं राहिलं, आता कार्यक्रम चालू होईल, जागतिक नृत्य स्टार्ट होईल. तर मित्रांनो आता थोड्या वेळात जागतिक नृत्य स्टार्ट होईल. बघा तुम्हाला दिसत असेल सगळं व्यवस्थित सेटअप वगैरे सगळं लावून झालंय, थोड्या वेळात स्टार्ट होईल बघा. मित्रांनो सगळा कार्यक्रम झालाय, तुम्ही बघितला आहातच. तर मित्रांनो हे बघा सगळी साफसफाई चालू आहे आता आजच्या दिवसाची. हे बघा तुम्हाला दिसत असेल व्यवस्थित सगळ्यांना. हे बघा इकडे पण सगळा कार्यक्रम आत्ताच संपलाय जस्ट. मित्रांनो आता 12:45 वाजले, सगळे कार्यक्रम आत्ताच संपलेत आणि आता कचरा वगैरे काढायचा राहिला, कचरा वगैरे काढून झाला की मग घरी जाणार. आणि ब्लॉग कसा वाटला नक्कीच सांगा, सोबत लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय. तर मित्रांनो हे बघा हे सगळेजण आज नाईटला थांबलेत, हे बघा तुम्हाला दिसत असेल सगळे. आता 1:45 वाजले जवळपास, हे सगळेजण नाईटला आहेत. आम्ही सकाळी येणार 8:30 वाजता, सकाळी आम्ही 8:30 वाजता येऊ.
लाईक करा. हे बघा.